देशभरात राम मंदिराच्या उत्सवाचा जोरदार माहोल सुरू आहे येत्या बावीस जानेवारी रोजी रामलल्लाच्या जयघोषात राम मंदिराच्या उद्घाटनाची जोरदार तयारी देशभरात करण्यात येत आहे राम मंदिराच्या या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने देशभरात विविध उपक्रम राबवण्यात येत असून नुकत्याच भाजपाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांची कन्या इशितानं रामलल्लासाठी विशेष गाणं तयार केलं असून या गाण्याचा व्हिडिओ लाँच करण्यात आला आहे इशिता या परदेशात पदव्युत्तर पदवीच्या शिक्षण घेत असून परदेशात राहूनही इशिताने दीपक साकोरे यांच्याकडून राम मंदिरासाठी विशेष गाण्याची निर्मिती केली आहे भाजप आमदार मेघना बोर्डीकर साकोरे यांच्याकडून गाण्याचा व्हिडिओ ट्विट आहे तर इशिताच्या या गाण्याची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता राजीव वाढे लहराओ सारे जन मंगल गा खुशियों का ध्वज लहराओ सारे जन मंगल गा आयो रे आयो प्रभु रा बोलो बोलो जय सियारा दिल से प्रभुका मन्दिर बना श्याम मनो